मंडळी, राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे आणि या मतदानाचा निकाल सोळा जानेवारीला लागणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी सुरू आहेत. राजकीय पक्षांमध्ये युती आणि आघाडी होत असून उमेदवारांच्या याद्या देखील जाहीर केल्या जात आहेत. त्यातच महापालिकांच्या निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळं अनेक उमेदवारांची धावपळ आणि नेत्यांच्या बैठका सुरू आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीत शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र लढणार आहेत हे आता स्पष्ट झालंय. मंडळी, राज्यामध्ये जरी एकनाथ शिंदे यांची shivsena आणि भाजप एकत्र असला तरी देखील अनेक ठिकाणी ही महायुती तुटली आहे. पुणे आणि sambhajinagar मध्ये भाजप आणि शिंदे गट स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं आता समोर येत आहे. मात्र ही महायुती तुटण्यामागची इनसाइड स्टोरी नेमकी काय ही जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय हवेमध्ये एकच चर्चा होती, ती म्हणजे जागा वाटपाचं काय होणार. महायुतीमध्ये असलेले भाजप आणि एकनाथ शिंदे यांची shivsena हे दोन पक्ष ही निवडणूक एकत्र लढणार की स्वबळावर लढणार हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. मात्र या प्रश्नाची उत्तर आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पाहायला मिळत आहेत. छत्रपती sambhajinagar मधल्या जागांबद्दल बोलायचं झालं तर शिवसेनेनं एकशे पंधरा जागांपैकी सत्तेचाळीस जागांवर उमेदवारी मागितली. मात्र भाजपला हा प्रस्ताव मान्य नव्हता, त्यामुळे त्यांनी या जागा कमी करण्यासाठी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. एक्केचाळीस जागांवरती उमेदवारी द्या असा एक फायनल प्रस्ताव भाजपकडे दिला. मात्र हा प्रस्ताव देखील भाजपला मान्य नसल्याचं समोर आलं. दुसरीकडे पडद्यामागं भाजपचे अतुल सावे, डॉक्टर भागवत कराड आणि shivsena शिंदे गटाचे संजय शिरसाट, प्रदीप जयस्वाल, राजेंद्र जंजाळ यांच्यात बैठकीचं सत्र सुरू होतं. पण आजच या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. sambhajinagar च्या निवडणुकीमध्ये शिंदे सेना भाजपासोबत निवडणूक लढवणार नसल्याचं पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं. मंडळी, या वादाला सुरुवात झाली ती म्हणजे एकोणतीस डिसेंबरला shivsena शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळ हे माध्यमांसमोर आले. मात्र यावेळी त्यांचं रूप जे आहे ते वेगळंच होतं. भाजप आपल्या हक्काच्या सात ते आठ जागांवर दावा करत असल्याचा आरोप करत जंजाळ यांनी थेट निवडणुकीतून माघार घेण्याची घोषणा केली. ही फक्त एक माघार नव्हती तर एक भावनिक उद्रेक होता. कार्यकर्त्यांच्या संधीसाठी मी स्वतःला बाजूला सारतोय असं म्हणताना जंजाळ यांच्या डोळ्यात पाणी होतं. याचवेळी युतीचा शेवट लिहिला गेला. जंजाळ यांचे अश्रू आणि त्यांचा व्हिडिओ मीडियावरती वाऱ्यासारखा पसरला. शिवसेनेचा जुना आणि निष्ठावान कार्यकर्ता आक्रमक झाला. युती तोडा, स्वाभिमान जपा अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी थेट पालकमंत्री संजय शिरसाट यांचं निवासस्थान गाठलं.
आता संजय शिरसाट यांच्यासमोर मोठा पेच होता. एकीकडे त्यांना महायुती टिकून विजयाचं गणित जुळवायचं होतं, तर दुसरीकडे त्यांच्यावर आपल्या शिवसैनिकांचा दबाव वाढत होता. जर त्यांनी भाजपशी जुळवून घेतलं असतं तर कार्यकर्त्यांच्या नजरेत ते व्हिलन ठरले असते आणि यामुळेच राजकारणात वेळ महत्त्वाची असते हे ओळखत संजय शिरसाट यांनी वाऱ्याची दिशा देखील ओळखली. राजकीय विश्लेषकांच्या मते संजय शिरसाट यांना समजलं होतं की जंजाळ यांनी कार्यकर्ता कार्ड खेळून मास्टर स्ट्रोक मारलाय. शिवसेनेला कमी जागांवर लढायला लावणं म्हणजे स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेण्यासारखं होतं. त्यामुळे आपल्या इमेजला तडा जायला नको आणि शिवसैनिकांचा रोष देखील ओढवून घ्यायला नको, यासाठी शिरसाटांनी अखेर म्यान केलेली तलवार बाहेर काढली आणि भाजपसोबत काडीमोड करण्याचा निर्णय जाहीर केला. आता या सगळ्या नाट्यात खऱ्या अर्थानं बाजी मारली ती म्हणजे राजेंद्र जंजाळ यांनी. एका भावनिक आव्हानाद्वारे त्यांनी केवळ पक्ष नेतृत्वालाच नाही तर महायुतीलाही विचार करायला भाग पाडलं. संघटन, निष्ठा आणि कार्यकर्ता या त्रिसूत्रीच्या जोरावर जंजाळ यांनी शिवसेनेतील आपलं स्थान अजूनच भक्कम केलं. आता भाजप आणि शिंदे सेनेची युती तुटल्यामुळं chatrapati sambhajinagar महापालिकेचं मैदान हे आता मल्टीपोलर झालंय. भाजप, शिवसेना शिंदे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि एम I am यांच्यातला हा चौरंगी सामना आता इथं रंगणार आहे. त्यामुळे यामध्ये आता कोण बाजी मारतं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. मंडळी, हे झालं छत्रपती sambhajinagar बद्दल. मात्र पुण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आणि भाजपची युती होणार का याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष लागलेलं. युतीबाबत संभ्रम होता. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून एकशे पासष्ट फॉर्म वाटप करण्यात आलेत असं रवींद्र धंगेकर यांनी सांगितलंय. त्यामुळे शिंदे गटाची आणि भाजपची युती तुटली असल्याच्या चर्चांना उधाण आलं. एकीकडे विजय शिवतारे यांनी युती तुटली नसल्याचं सांगितलं होतं. आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून आपण सगळ्या उमेदवारांना फॉर्म भरण्यासाठी दिलेत. पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये युतीबाबत चर्चा करून अधिकृत घोषणा केली जाईल असं त्यांनी म्हटलं होतं. मंडळी, तसं बघायला गेलं तर महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि शिंदे सेना यांची युती होणार असल्याचं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं. मात्र भाजपकडून सन्मानपूर्वक जागा न मिळाल्यामुळं शिवसेना नाराज आहे. भाजपकडून पंधरा अधिक एक म्हणजे सोळा जागांचा प्रस्ताव शिंदे सेनेपुढे होता. मात्र शिंदे सेना पंचवीस जागांवर ठाम आहे. भाजपकडून शिंदे सेनेला जागा वाटपाबाबत उत्तर मिळालं नसल्यामुळं शिंदे सेनेची आज बैठक पार पडली. या बैठकीत दोघांची युती तुटल्याची माहिती समोर येते. मात्र रवींद्र धंगेकर आणि नाना भानगिरे यांच्या वक्तव्यावरून युती तुटल्याचं आधीच स्पष्ट झालं होतं. आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एबी फॉर्म दिले जाणार आहेत. जेवढ्या जागा आहेत तेवढ्या जागा आम्ही स्वतः लढणार आहोत. थोड्याच वेळात सगळ्या जागा लढवण्याचा निर्णय होईल, वेगळं लढायचं ठरलंय असं नाना भानगिरे यांनी म्हटलंय. एकंदरीतच परिस्थिती बघता छत्रपती sambhajinagar मध्ये शिंदे सेना आणि भाजपच्या युतीचं गणित फिसकटलंय, पण पुण्यामध्ये अजूनही याबाबत ठोस निर्णय झालेला नव्हता. मात्र सध्याच्या घडीला याबाबत अधिकृतपणे माहिती देण्यात आली आहे. एकीकडे जागा वाटपाबाबत शिंदे सेना आणि भाजपमध्ये निगोसिएशन चालू असल्याचं समजत होतं, तर दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाबाहेर इच्छुकांच्या रांगा लागलेल्या दिसल्या.
अनेक इच्छुकांना संधी न दिल्यामुळे त्यांनी मोठा राडा देखील केला. काहींनी आत्मदहनाचा देखील इशारा दिलाय. एकीकडे भाजप शिंदे सेनेला अपेक्षित एवढ्या जागा द्यायला तयार नाहीये, तर दुसरीकडे नव्यानं इन्कमिंग केलेल्या उमेदवारांना भाजपकडून संधी दिली जाते आणि यामुळे शिंदे सेनेतील निष्ठावंत कार्यकर्ते नाराज असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. मंडळी, या सगळ्या परिस्थितीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? भाजप आणि शिंदे सेनेच्या युतीचं फिसकटलेलं गणित यामुळे विरोधी पक्षांना कसा आणि काय फायदा होईल हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.